नमस्कार. आपण ऐकत आहात श्री ज्ञानेश्वरी अध्याय सातवा. ऐका मग तो श्री अनंतू पार्था ते असे म्हणतू, पैगा तू योगयुक्तू जालासी आता. मज समक्रांते जाणसी ऐसे, आपुलिया तळहातीचे रत्न जैसे, तुझ ज्ञान सांगेन तैसे विज्ञानेसी. एथ विज्ञाने काय करावे ऐसे घेसी जरी मनोभावे, तरी पै आधी जाणावे तेची लागे. मग ज्ञानाचिये वेळे झाकती जाणीवेचे डोळे, जैसी तिरी नाव न ढळे टेकली सांती. तैसी जाणीव जेथ न रिघे विचार मागुता पाऊली निघे, तर्कू आयणी नेघे अंगी जयाच्या. अर्जुना तया नाव ज्ञान येर प्रपंचू हे विज्ञान, तेथ सत्यबुद्धी ते अज्ञान हेही जाण. आता अज्ञान अवघे हरपे विज्ञान निशेष करपे, आणि ज्ञान ते स्वरूपे होऊनी जाईजे. जेणे सांगतयाचे बोलणे खुंटे, ऐकतयाचे व्यसन तुटे, हे जाणणे साने मोठे उरो नेदी. ऐसे वर्म जे गूढ ते किजेल व्याकारूढ, जेणे थोडे न पुरे कोड बहुत मनीचे. पैगा मनुष्यांचिया सहस्त्रशा माझी विपाईले याची विध धिवंसा, तैसे या धिवंसे करा बहुवसा माझी विरळा जाणे. जैसा भरले या त्रिभुवना आतू एकाएकू चांगू अर्जुना, निवडूनी कीजे सेना लक्षवरी. की तयाही पाठी जे वेळी लोह मांसा ते घाटी, ते वेळी विजय श्रियेच्या पाठी एकूची बैसे. तैसे आस्थेया महापुरी रिगता ती कोटीवरी, परिप्राप्तीच्या पैलतिरी विपाईला निगे. म्हणून सामान्य ना गा नोहे, हे सांगता वडील गोठी आहे, परी ते बोलो येईल पाहे आता प्रस्तुत ऐके. तरी अवधारी गा धनंजया, हे महादादिक माझी माया, जैसी प्रतिबिंबे छाया निजांगाची. आणि इये ते प्रकृती म्हणिजे, जे अष्टधा भिन्न जाणीजे, लोकत्रय निपजे इये स्तव. हे अष्टधा भिन्न कैसी, ऐसा ध्वनी धरिसी जरी मानसी, तरी तेची गा आता परियेसी विवंचना. आप तेज गगन मही मारुत मन, बुद्धी अहंकारू हे भिन्न आठै भाग. या आठांची जे साम्यावस्था, ते माझी परम प्रकृती पार्था, तिये नाम व्यवस्था जीवू ऐसी. जे जडांते जीववी चेतनेने चेतवी, मना करवी मानवी शोक मोहो. पै बुद्धीच्या अंगी जाणणे, ते जिये जवळिकेचे करणे, जिया अहंकाराचेनी विंदाणे जगची धरिजे. ते सूक्ष्म प्रकृती कोडे, जे स्थूळाचिया अंगा घडे, ते भूतसृष्टीची पडे टांकसाळ.
चतुर्विध ठसा उमटो लागे आपैसा मोला तरी सरसा परिथरची आनान. हा होती चौऱ्याऐंशी लक्ष धरा येरामिती नेणिजे भांडारा भरे आदिशून्याचा गाभारा नाणे यांसी. ऐसे एक तुके पांचभौतिक पडती बहुवस टाक मग तिये समृद्धीचे लेख प्रकृतीची धरी. जे आखुनी नाणे विस्तारी पाठी तयांची आटणी करी माझी कर्मा कर्माचिया व्यवहारी प्रवर्तू दावी. हे रूपक परी असो सांगो उघड जैसे परी असो तरी नामरूपाचा अतिसो प्रकृतीच किजे. आणि प्रकृती तव माझ्या ठाई बिंबे येथे आन नाही म्हणोनी आदी मध्य अवसान पाही जगासी मी. हे रोहिणीचे जळ तयाचे पाहता येई जे मूळ ते रश्मी नभती केवळ होय ते भानू. तयाची परी किरीटी इया प्रकृते जालिये सृष्टी जे उपसंहरुनी किजे लठी तै मीची आहे. ऐसे होय दिसे न दिसे हे मजाची माझी असे मिया विश्व धीरजे जैसे सूत्रे मणी. सुवर्णांचे मणी केले ते सोनियाचे सुती वोविले तैसे म्या जग धरिले सभायां सभायाभ्यंतरी. म्हणौनी उदकी रसू का पवनी जो स्पर्शू शशिसूर्यू जो प्रकाशू तो मीची जाण. तैसाची नैसर्गिकू शुद्धू मी पृथ्वीच्या ठाई गंधू गगनी मी शब्दू वेदी प्रवणू. नराच्या ठाई नरत्व जे अहंभाईये सत्व ते पौरुष मी हे तत्व बोलिजत असे. अग्नी ऐसे आहाच ते ज नामाचे आहे कवच ते परते केलिया साच निजतेच ते मी. आणि नानाविध योनी जन्मोनी भूते त्रिभुवनी वर्तत आहाती जीवनी आपुलाल्या. एके पवनेची पिती एके तृणास्तव जिती एक अन्नाधारे रहती जळे एके. ऐसे भूतांप्रती अनान जे प्रकृते वशे दिसे जीवन ते आघवा ठाई अभिन्न मीची एक. पै आधीची ने अवसरे विरुढे गगनाचे नि अंकुरे जे अंती गिळी अक्षरे प्रणव पिठीची. जव हा विश्वा करू असे तव जे विश्वाची सारिखे दिसे मग प्रहा महाप्रलय दशसे कैसेही नव्हे. ऐसे अनादि जे सहज ते मीगा विश्वबीज हे हातातळी तुझ देईजत असे. मग उघड करुनी पांडवा जिहे आणसील सांख्याची अगावा तै ययाचा उपेगु बरवा देखशील. परी हे अप्रासंगिक आलाप आता असतू न बोलो संक्षेप जाण तपियांच्या ठायी तप ते रूप माझे. बळिया माझी बळ ते मी जाणे अढळ बुद्धिमती केवळ बुद्धी ते मी. भूतांच्या ठायी कामू तो मी म्हणे आत्मारामू जेणे अर्थास्तव धर्मू थोरू होय. एरवी विकाराचेनि पैसे की करी कीर इंद्रियांची ऐसे परी धर्मासी वेखासे जावो नेदी. जे अप्रवृत्तीचा अव्हांटा सांडुनी विधियाचिया निघे वाटा तेवीची नियमाचा दिवटा सवे चाले. कामू ऐसिया वोजा प्रवर्ते म्हणोनी धर्मासी होय पुरते मोक्षतीर्थीचे मुक्ते संसार भोगी. जो श्रुती गौरवाच्या मांडवी कामसृष्टीचा वेलू वाढवी जव कर्म फळेसी पालवी अपवर्गी टेके. ऐसा नियुक्तु नियुतुका कंदर्पू जो भूता या बीजरूपू तो म्हणे आपू योगी यांचा.
हे एकेक किती सांगावे आता वस्तुजातची आघवे मजपासुनी आणावे विकारले असे. जे सात्त्विक हनभाव का रजतमादि सर्व ते ममरूप संभव वोळखे तू. हे जाले तरी माझ्या ठायी परी तया माझी मी नाही. जैसी स्वप्नीच्या डोही जागृती न बुडे. नातरी रसाचीच सुघट बीजकणिका घनवट परी तियेस्तव होय काष्ठ अंकुरद्वारे. मग तया काष्ठाच्या ठायी सांगपा बीजपण असे काई तैसा मी विकारी नाही जरी विकारला दिसे. पै गगनी उपजे आभाळ परी तेथ गगन नाही केवळ अथवा आभाळी होय सलिल तेथ अभ्र नाही. मग तया उदकाचेनि आवेशे प्रगटले तेज ते लखलखीत दिसे तिये विजू माझी असे सलिल काई. सांगे अग्नीस्तव धूम होये तिये धूमी काय अग्नी आहे तैसा विकारू हा मी नोहे जरी विकारला असे. परी उदकी जाली बाबुळी ते उदकाते तैसी झाकोळी का वायांची आभाळी आकाश लोपे. हागा स्वप्नलटिके म्हणोये परी निद्रावशे बाणले होये तव आठवू काय देत आहे आपण पेया. हे असो डोळ्यांचे डोळांची पडळ रचे तेणे देखणेपण डोळ्यांचे न गिळिजे काई. तैसी ही माझीच बिंबली त्रिगुणात्मक साऊली की मजची आड वोडवली जवनिका जैसी. म्हणौनी भूते माते नेणती माझीच परी मी नव्हती जैशी जळीची जळी न विरती मुक्ता फळे. पै पृथ्वीचेया घटुकी जे सवेची पृथ्वीसी मिळे तरी मेळविजे एरवी तोची अग्निसंगे सिजे तरी वेगळा होय.
तैसे भूतजात सर्व हे माझेची कीर अवयव परी मायायोगे जीव दशे आले. म्हणोनी माझेची मी नव्हती माझेची मज नोळखती अहंममता भ्रांती विषयांध जाले. आता महदादि हे माझी माया उतरोनिया धनंजया मी होईजे हे आया कैसे नि ये. जिये ब्रह्मजळाचा आधाडा पहिलिया संकल्पजळाचा उभडा सवेची महाभूतांचा बुडबुडा साना आला. जे सृष्टी विस्ताराचेनि वोघे चढत काकळेचेनि विगे प्रवृत्ती निवृत्तीची तुंगे तंटे सांडी. जे गुणगणाचेनि वृष्टी भरे भरली मोहाचेनि महापुरे घेऊनी जात नगरे यमनियमांची. जे द्वेषाच्या आवर्ती दाटत मत्सराचे वळसे पडत माझी प्रमादादी तळपत महामीन. जेथ प्रपंचाची वळणे कर्माकर्मीची वोभाणे वरी वरताती वोसणे सुखदुःखांची. रतीचिया बेटा आदळती कामाचिया लाटा जेथ जीवफेन संकटा सैंघ दिसे. अहंकाराचिया चळिया वरी मदत्रयाचिया उफळिया जेथ विषयोर्मीच्या आकळिया उल्हाळ घेती. उदयास्ताचे लोंढे पाडीत जन्ममरणाचे चोंढे जेथ पांचभौतिक बुडबुडे होती जाती. संमोह विभ्रम मासे गिळिताती धैर्याची आविसे तेथ देवढे भोवत वळसे अज्ञानाचे. भ्रांतीचेनि खडुळे रेवले आस्थेचे अवगाळे रजोगुणाचेनि खळाळे स्वर्गू गाजे. तमाचे धारसे वाड सत्वाचे स्थिरपण जाड किंबहुना हे दुवाड मायानदी. पै पुनरावृत्तीचेनि उभडे झळंबती सत्यलोकीची हुडे घाये गडबडीती धोंडे ब्रह्मगोळाचे. तया पाणियाचेनि वहिलेपणे अजूनी न धरती वोभाणे ऐसा मायापूर हा कवणे तरिजेल गा. एथ एक नवलावो जो जो कीजे तरणोपावो तो तो अपावो होय ते एक एक स्वयंबुद्धीच्या बाही. रिगाले तयांची शुद्धीची नाही एक जाणिवेचे डोही गर्वेची गिळिले. एकी वेदत्रयाचिया सांगडी घेतल्या अहंभावाचिया धोंडी ते मदमीनाच्या तोंडी सगळेची गेले. एकी वयसेचे जाड बांधले मग मन्मथाचिये कासे लागले ते विषयमगरी सांडिले चघळूनिया. आता वार्धक्याच्या तरंगा माझी मतिभ्रंशाचा जरंगा तेणे कवळजाती पैगा चहूकडे. आणि शोकाचा कडा उपडत क्रोधाच्या आवर्ती दाटत आपदानिधी चुंबिजत उधवला ठायी. मग दुःखाचेनि बरबटे बोंबले पाठी मरणाचिये रेवे रेवले. ऐसे कामाचे कासे लागले ते गेले वाया. एकी यजन क्रियेची पेटी बांधोनी घातली पोटी ते स्वर्गसुखाच्या कपाटी शिरकोनी ठेले. एकी मोक्षी लागावयाचिया आशा केला कर्म बाह्यांचा भरवसा परी ते पडिले वळसा विधिनिषेधांच्या. जेथ वैराग्याची नाव न रिगे विवेकाचा तागा न लगे वरी काही तरो योगे तरी विपाय तो. ऐसे तरी जीवाचिये आंगवणे इये मायानदीचे तरणे हे कायसासारिखे बोलणे म्हणावे पा. जरी अपत्यशीळा व्याधी कळे साधूसी दुर्जनाची बुद्धी की रागी सांडी रिद्धी आली सांती. जरी चोरा सभा दाटे अथवा मीना गळू घोटे ना तरी भेडा उलटे दिवसी जरी. पाडस वागुर करांडी का मुंगी मेरू वोलांडी तरी मायेची पैलथडी देखती जीव. म्हणौन गा पंडुसुता जैसी सकामा न जिणवेची वनिता तेवी मायामाय हे सरिता न तरवे जीवा. येथ एलची लीला तरले जे सर्वभावे मज भजले तया एलीच थडी सरले मायाजळ. जया सद्गुरु तारू पुढे जे अनुभवाचे कासे गाढे जया आत्मनिवेदन तरांडे आकळले. जे अहंभावाचे वोझे सांडोनी विकल्पाचिया झुळका चुकावुनी अनुरागाचा निरुता होऊनी पाणी ढाळू. जया ऐक्याचिया उतारा बोधचा बोधाचा जोडला तारा मग निवृत्तीचिया पैलतीरा झेपावेल जो झेपावेल जे. ते उपरतीच्या वावी सेलत सोहंभावाचेनि थावे पेलत मग निघाले अनकळीत निवृत्तितटी. येणे उपाये मज भजले तेहे माझी माया तरले परी ऐसे भक्त विपाईले बहुवस नाही. जे एकता जे बहुता एका अवांतरू अहंकाराचा भूतसंचारू जाहला म्हणौनी विसरू आत्मबोधाचा. ते वेळी नियमाचे वस्त्र नाठवे पुढील अधोगतीची लाज नेणवे आणि करिता ती जे न करावे वेदू म्हणे. पाहे पा शरीराचिया गावा जया लागी आले पांडवा तो कायार्थु आघवा सांडुनिया. इंद्रियग्रामींचे राजबंदी अहंममतेयाचिया जल्पवादी विकारांत विकारांतरांची मांदी मेळवुनिया. दुःखशोकांच्या घाई मरिलियाची सेची नाही हे सांगावया कारण जाई जे ग्रासिले माया. म्हणौनी ते माते चुकले ऐका चतुर्विध मन भजले जिही आत्महित केले वाढते गा. तो पाहिला आर्तु म्हणिजे दुसरा जिज्ञासू बोलिजे तिजा अर्थार्थी जाणिजे ज्ञानिया चौथा. तेथ आर्तु तो आर्तीचेनि व्याजे जिज्ञासू तो जाणवयाचिलागी भजे
तिचेनि तेणे इच्छिजे अर्थसिद्धी. मग चौथियाच्या ठायी काहीची करणे नाही. म्हणौनी भक्त एकु पाही ज्ञानिया जो. जे तया ज्ञानाचेनि प्रकाशे फिटले भेदाभेदांचे कडवसे. मग मीची जाहला समरसे आणि भक्तुही तेवीची. परी आणिकाचिये दिठी नावेक जैसा स्फटिकुची आभासे उदक. तैसा ज्ञानी नव्हे कौतुक सांगता तो. जैसा वारा गा गगनी विरे मग वारेपण वेगळे नुरे. तेवी भक्त हे पैज नसरे जरी ऐक्या आला. जरी पवनु हलवूनी पाहिजे तरी गगनावेगळा देखिजे. एरवी गगन तो सहजे असे जैसे. तैसे शरीरी हन कर्मे तो भक्तु ऐसा गमे. परी अंतरप्रीती तिधर्मे मीची जाहला. आणि ज्ञानाचेनि उजडिलेपणे मी आत्मा कैसे तो जाणे. म्हणौनी मीही तैसेची म्हणे उचंबळला सांता. हा गा जीवा पलीकडलिये खुणे जो पावोनी वावरो जाणे. तो देहाचेनि वेगळेपणे काय वेगळा होय. म्हणौनी आपुल्याला हिताचेनि लोभे मज आवडे तोही भक्त झोंबे. परी मीची करी वालभे ऐसा ज्ञानिया एकू. पाहेता दुभताचिया आशा जगाची धेनुसी करीतसे फासा. परी दोरेविण कैसा वत्साचा बळी. का ते तनुमनु प्राणे ते आणिक काहीची नेणे. देखे तया ते म्हणे हे माझी माय. ते येणे माने अन्य न गती. म्हणौनी धेनुही तैसेची प्रीती यालागी लक्ष्मीपती बोलिले साचे. हे असो मग म्हणितले जे का तुज सांगितले तेही भक्त भले पडियते आम्हा. परी जाणोनिया माते जो पाहो विसरले मागवते. जैसे सागरा येऊनी सरिते मुरडावे ठेले. तैसे अंतःकरण कुहरी जन्मिली जयाची प्रतिगंगा मज मिनली. तो मी हे काय बोली फार करू. एरवी ज्ञानिया जो म्हणिजे तो चैतन्यची केवळ माझे. हे न म्हणावे परी काय कीजे न बोलणे बोलो. जे तो विषयांची दाट झाडी माझी कामक्रोधांची सांगडी चुकावूनी आला पाडी सद्वासनेचिया. मग साधुसंगे सुभटा उजू सत्कर्माचिया वाटा अप्रवृत्तीचा अव्हांटा डावलुनी. आणि जन्म शब्दांचा वाहतवतपणा तेवेची आशयेची ना न लेची वहाणा. तेथ फलहेतूचा उगाणा कवणू चाळी. ऐसा शरीर संगो संयोगाचिये राती माझी धावता संडिया आयती. तव कर्मक्षयाची पाहती पहाट झाली. तैसेची गुरुकृपा उखा उजळली ज्ञानाची वोतपली पडली. तेथ साम्याची वृद्धी उघडली तयाचिये दिठी. ते वेळी जयाकडे वास पाहे
तेउता मीची तया एकु आहे. अथवा निवांत जरी राहे तरी मीची तया. हे असो आणिक काही तया सर्वत्र मीवाचुनी नाही. जैसे सभाय जळडोही बुडालिया घटा. तैसा तो मज भीतरी मी तया आंतु बाहेरी. हे सांगिजे बोलवरी तैसे नव्हे. म्हणौनी असो हे इयापरी तो देखे ज्ञानाची वाखारी. तेणे संसरलेनि करी आपु विश्व. हे समस्तही श्री वासुदेवो ऐसा प्रतीतिरसाचा वोतला भावो. म्हणौनी भक्ता माझी रावो आणि ज्ञानिया तोची. जयाचिये प्रतीतीचा वाखारा पवाडू होय चराचरा. तो महात्मा धनुर्धरा दुर्लभू आती. येर बहुत जोडती किरीटी जयांची भजने भोगासाठी. जे आशा तिमिरे दृष्टी विषयांध जाले. आणि फळाचिया हवा हृदयी कामा ज्याला गिरागावा. की तयाचिये घसणी दिवा ज्ञानाचा गेला. ऐसे उभयता अंधारी पडिले. म्हणौनी पासीची माते चुकले. मग सर्वोभावे अनुसरले देवतांतरा. आधीच प्रकृतीचे पाईक वरी भोगालिया तव रंक. मग तेणे लोलुपत्वे कौतुक कैसेनि भजती. कवणी तिया नियमबद्धू नियमबुद्धी कैसिया हन उपसार समृद्धी. का अर्पण यथाविधी विहित करणे. पैजो दिये देवतांतरी भजावयाची चाड करी. तयाची ते चाड पुरी पुरविता मी. देवो देवी मीची पाहे हाही निश्चय त्यासी नाही. भावो तेथे ठायी वेगळा धरिती. मग तिया श्रद्धायुक्त तेथेची आराधन जे उचित. ते सिद्धीवरी समस्त वर्तो लागे. ऐसे जेणे जे भाविजे ते फळ तेणे पाविजे. परी तेही सकळ निपजे मजची स्तव. परी ते भक्त माते नेणती जे कल्पने बाहेरी न निघती. म्हणौनी कल्पित फळ पावती अंतवत. किंबहुना ऐसे जे भजन ते संसाराचेनि साधन. येर फळभोग तो स्वप्न नावभरी दिसे. असे हे असो परवते मग होका आवडे ते. परी यजी जो देवता ते तो देवत्वासीची ये. येर तनुमनुप्राणी जे अनुसरले माझेचिया वाहणी. ते देहाच्या निर्वाणी मीची होती. परी तैसे न करिती प्राणिये वाया आपुलिया हिती वाणिये. जे पोहताती पाणिये तळहातीचेनी. नाना अमृताच्या सागरी बुडिजे. मग तोंडा का वज्रमिठी पाडिजे. आणि मनी तरी आठविजे थिल्लोरदकाते. हे ऐसे कासया करावे जे अमृतीही रिगोनी मरावे. ते सुखे अमृत होऊनी का नसावे अमृता माझी. तैसा फळहेतूचा पांजरा सांडुनिया धनुर्धरा. का प्रतीती पिखाकी चिदंबरा गोसविया नोहावे. जेथ उंचावलेनि पवाडे सुखाचा पैसारू जोडे.
आपुलेनि सुरवडे उडोये ऐसा. तया उमपा माप का सुवावे मज अव्यक्ताव्यक्त का मानावे सिद्ध असता का निमावे साधनवरी. परी हा बोल आघवा जरी विचारितसे पांडवा तरी विशेष या जीवा न चोचवे गा. का ये योगमाया पडळे हे जाले आहाती आंधळे म्हणोनी प्रकाशाचेनि देहबळे न देखती माते. एरवी मे नसे ऐसे काय वस्तुजात असे पाहे पा कवण जळ रसे रहित आहे. पवनू कवणा ते न शिवेची आकाश केन समायेची हे असो एकु मीची विश्वी आहे. येथे भूते जिये अतीतली तिये मीची होऊनी ठेली आणि वर्तत आहाती जेतुली तीही मीची. का भविष्यमाणे जियेही तीही मजवेकळी नाही हा बोलची एरवी काही होयना जाण. होयना जाय. दोराचिया सापासी डोंबा बडिया ना गव्हाळा ऐसी संख्या न करवे कोण्हासी तेवी भूतासी मिथ्यत्वे. मी ऐसा पंडुसुता अनुस्यतु सदा असता या संसार जो भूता तोआने बोले. तरी तेची आता थोडीसी गोठी सांगिजेल परियेसी. जै अहंकारा तनुसी वालभ पिडले तेथ इच्छा हे कुमारी जाली मग ते कामाचिया तारुण्याखाली आली तेथ द्वेषेसी मांडिली वराडीक. तया दोघास्तव जन्मला ऐसा द्वंद्वमोह जाहला मग तो अजेयाने वाढविला अहंकारे. जो धृतीसी सदा प्रतिकूळू नियमाही नागवे सळू आशारसे दोदिलू जाला सांता. असंतुष्टियाच्या मदिरा मस्त होऊनी धनुर्धरा विषयांचे वोवरा विकृतीपाशी असे. तेणे भावशुद्धीचिया वाटे विखुरले विकल्पाचे काटे मग चिरिले आव्हाटे अप्रवृत्तीचे. तेणे भूते भांबावली म्हणोनी संसाराचिया अडवा माजी पडिली मग महादुःखाच्या घेतली दांडेवरी. ऐसे विकल्पाचे वायाणे काटे देखोनी सणाणे जे मतिभ्रमाचे पासवणे घेती चिना. उजू एकनिष्ठेच्या पाऊली रगडुनी विकल्पाचिया भाली महापातकांची सांडिली अटवी जीही. मग पुण्याचे धावा घेतले आणि माझी जवळीक पातले किंबहुना चुकले वाटव ध्येया. एरवी तरी पार्था जन्ममरणाची निमे कथा ऐसिया प्रयत्ना ते असता विये जयाची. तया तो प्रकृतीची एके वेळे मग समग्र परब्रह्म परब्रह्मे कळे जया पिकलेल्या रसू गळे पूर्णतेचा. तेवे ती कृत्यकृत्यता जगभरे तेथ आत्माध्यात्मीची अध्यात्माचे नवलपण पुरे कर्माचे सार काम सरे विरवे मन. ऐसा अध्यात्म लाभू तया होय गा धनंजया भांडवल जया उद्यमी मी.
तया ते साम्याचिये वाढी ऐक्याची सांदे कुळवाडी तेथ भेदाचिया दुबळवाडी नेणिजे तया. जी ही साधिभूता माते प्रतीचेनि हाते धरुनी अधिदैवाते शिवतले गा.
जया जाणिवेचेनि वेगे मी अधियज्ञु ही दृष्टी रिंगे ते तनुचेनि वियोगे विरये नव्हती. एरवी आयुष्याचे सूत्र बिघडता भूतांची उमटे खडाडता काय न मरतयाचियाही चित्ता युगांतु नोहे. परी नेणो कैसे पैगा जे जडोनी गेले माझिया अंगा ते प्रयाणाचिया लगबगा न सांडितीची माते. एरवी तरी जाण ऐसे जे निपुण तेची अंतःकरण युक्त योगी. तव इये शब्दकुपेक तळी नोडवेची अवधानाची अंजुळी जे नावेक अर्जुन तये वेळी मागाची होता. जेथ शब्दब्रह्म वाक्यफळे जिये नानार्थरसे रसाळे बहकताती परिमळे भावाचेनी. सहजकृपा मंदानिळे कृष्णमुद्राची वचनफळे अर्जुन श्रवणचिये खोळे अवचित पडिली. तिये प्रमेयाची होका वळली की ब्रह्मरसाच्या सागरी चुबुकळली मग तैसेची का घोळिली परमानंदे. तेणे बरवेपण निर्मळे अर्जुना उन्मेषाचे डोहळे घेताती गळाळे विस्मयामृताचे. तिय सुख संपत्ती जोडलिया मग स्वर्गता स्वर्गावाती वांकुलिया हृदयाच्या जीवी गुतुकलिया होत आहाती. ऐसे वरलीची बरवा सुख जावो लागले फावा तव रसस्वादाचिया हवाला हो केला. झडकरी अनुमानाचेनि करतळे घेऊनी तिये वाक्यफळे प्रतितमुखी एके वेळे घालू पाहे. तव विचाराचिया रसना न दाटती परी हेतूच्या दर्शनी न फुटती ऐसे जाणोनी सुभद्रापती चुंबीचीना. मग चमत्कारला म्हणे इये जळीची मा तारांगणे कैसा झकविलो असलगपणे अक्षराचेनी. इये पदे नवती फुडिया गगनाचिया घडिया येथ आमुची मती बुडालिया थावो न निघे. वांचुनी जाणावयाची के गोठी ऐसे जीवी कल्पुनी किरीटी तिया पुनरपी केली दृष्टी यादवेंद्रा. मग विनविले सुभटे हा होजी ये एकवाटे सातही पदे अनुच्छिटे नवले आहाती. एरवी अवधानाचेनी वहिलेपणे नाना प्रमेयांचे उगाणे काय श्रवणाचेनी आंगवणे बोलो लहाती. परी तैसे हे नोहेची देवा देखिला अक्षरांचा मेळावा आणि विस्मयाचिता जीवा विस्मयो जाहला. कानाचेनि गवाक्षरे गवाक्षद्वारे बोलाचे रश्मी अभ्यंतरे पाहेना तव चमत्कारे अवधान ठकले. तेवेची अर्थाची चाड मज आहे ते सांगताही वेळू नसाहे म्हणौनी निरूपण लवलाहे की जो देवा. ऐसा मागील पडताळा घेऊनी पुढा अभिप्राय दृष्टीसुनी तेवेची माझी शिरवुनी आरती आपुली. कैसे पुसती पाहे पा जाणीव भिडेची तरी लंघो नेंदी शिव एरवी श्रीकृष्ण हृदयासी खेव देवो सरला. अहो श्री गुरुते जे पुसावे ते येणे माने सावध होआवे हे एकची जाणे आघवे सव्यासाची. आता तयाचे ते प्रश्न करणे वरी सर्वज्ञ श्रीहरीचे बोलणे संजयो आवडलेपणे सांगेल कैसे. तिये अवधान द्यावे गोठी बोलिजेल नीट मराठी जैसी कानाचे आधी दिष्टी उपेगा जाये. बुद्धीची या जिभा बोलाचा न चाखता गाभा अक्षरांची या भांबा इंद्रिये जिती. पहापा मालतीचे कळे घ्राणासी कीर वाटले परिमळे परिवरचिला बरवा काई डोळे सुखिये नवती. तैसे देशयेचिये हवावा इंद्रिये करीती राणीवा मग प्रमेयाचिया गावा लेसा जाईजे. ऐसे नि नागरपणे बोलू निमे ते बोलणे एका ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा. इति श्री ज्ञानदेवरचितायां भावार्थदीपिकायां सप्तमोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे नमः हरे नमः हरे नमः.